त्या संदर्भामध्ये सुरेश दसाबद्दल तुम्ही प्रश्न विचारला तर माझी तर सुरेश दसान विनंती की तुम्ही सगळ्यात दहशत निर्माण करणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांची एक मिटिंग घ्या आणि कोणीही दहशत माजू नका अशा प्रकारची त्यांना त्यांनी सूचना द्याव्यात आता या ठिकाणचं उदाहरण दिलीप ढाकणे आहेत महेश ढाकणे आहेत हे दोघं जखमी झाले त्याकाचे दात पडले त्याकाचं पाय दक्ष झालेला आहे आणि आता शिरूर शहरामध्ये मी कातकडे नावाच्या कुटुंबाला भेटलो तिथल्या बाईनी मला सांगितलं की हा खोक्या नावाचा जो माणूस आहे सतीश भोसले हा पन्नास हजार सावकारकीचे दिलेले आहेत पाच लाख मागतोय याची सावकारकी याच्या का लायसन नाही अनेक लोकांना याने व्याजाने पैसे दिले आहेत आणि काही लोकांनी व्याजाचे पैसे देणं शक्य नसल्यामुळं कारण व्याज किती टक्के याला काही सीमा नाही कधी पन्नास हजाराचे पाच लाख बी होतात दहा लाख बी होतात अशा प्रकारचे जे गुन्हे आहेत हे पोलिसांनी त्याची चौकशी करावी बीड जिल्ह्यामध्ये मला सांगता येणार नाही पण पा आष्टी पाटोदा शिरोर तिन्ही ठिकाणी ही बोगस की आहे आष्टीमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत पण पोलीस यंत्रणेनी कारवाई केलेली नाही गुन्हा दाखल झाला पुढे पोलिसने काय केलं तर माझी या निमित्ताने कातकडी कुटुंब असेल ढाकणे कुटुंब असेल यांच्यावर जो अन्याय झालेला आहे याच्यामध्ये पोलिसने कारवाई करावी संबंधित माणसावर जो सावकारकी करतो खोटी सावकारकी लायसन नसलेला सावकार आहे सावकारकीचा सा गुन्हा दाखल करावा आणि या माणसावर कारवाई करावी अशा प्रकारची मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो संपूर्ण प्रकरणासंदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडून मारणार आहात का आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटता येईल ते त्यांच्याकडे गृह खातं आहे आष्टी पावटोदा शिरूरचे तिन्ही तालुक्यातले पीडित जे लोक आहेत यांना घेऊन जरूर मुख्यमंत्र्यांची वेळ मागून घेऊन त्यांना सुद्धा आपल्याला निवेदन देता येईल आणि ते आपण देऊ या संपूर्ण विशेष का विशेष कारवाई म्हणजे मोका लावा अशी सगळ्या लोकांनी मला मागणी केली शिरूलमध्ये आता शिरूरमध्ये त्या माणसाची दहशत आहे आणि त्यांच्यावर गंभीर अनेक गुन्हे आहेत काही उजेडात आलेत काही उजडत आलेले नाहीत पोलिसने त्याची सविस्तर चौकशी करावी आणि कठोर कारवाई म्हणजे मोका लावा अशी पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे नाही कातकडे कुटुंबाला माहित नाही त्यांचा मुलगा फरार आहे मला त्यांच्या मुलाच्या आईने सांगितलं की माझा मुलगा हा सतीश भोसलेनी त्याचं अपहरण केलेलं आहे तो सापडत नाही फरार झालेला आहे म्हणजे तो डांबून ठेवलेला असावा असंच त्याच्या वडिलाला पण संशय आहे आणि त्याचे वडील आई वडील सारखे ठरतायत मी गेलो तर रडतच होते मग पोलिसकडे तक्रार करून पोलीस कधी त्याची दखल घेणार तर पोलिसनी तात्काळ याची दखल घ्यावी अन्यथा आम्ही लोक येत्या काही पुढच्या आठवड्यात मध्ये पोलीस अधीक्षक बीडचे जे आहेत त्यांना जाऊन समक्ष पंधरा वीस लोक जाऊन भेटू जर काही कारवाई केली के नाही